नव्वद हजाराला बरोबर तुम्ही किती म्हणले मला एक पाच म्हणले बरोबर तुम्हाला गाय द्यायची का तुम्हाला एक शब्द बोलतो दादा
नव्वद नव्वद एक पाच
बोला बोला
तुम्हाला गाय द्यायची का ही पंच्याण्णव हजाराला मारता मारता ए! आजची नवी खरेदी पंच्याण्णव हजार हो.
पंच्याण्णव हजाराला बरोबर शेतकरी बांधवांना पंच्याण्णव हजाराला गाय खरेदी केलेली नाव सांगा आपल्याला
इकडे या. नाव सांगा तुमचं
रतन फुलपगार फुलपगार श्रीरामपूर
रतन पगार राहणार कुठले आपण श्रीरामपूरचे कितीला घेतली गाय आपण
श्रीरामपूर
नव्वद
नव्वद हजाराला कसं वाटला आकाश भाईंचा व्यवहार
यावर कसं आहे
चांगला आहे
एका नंबर व्यवहार झालेला आहे या ठिकाणी बरं
भारी आहे ना यावर तुम्हाला काही तकलीफ
काय नाही तकलीफ नाही तकलीफ.
बरोबर एक चलो जय शिवराय
ओके ओके. जय श्रीराम
चॅनल काय कर
त्यांनी सांगितले बरं का अठ्ठेचाळीस हजार बरं का
उभे राहा.
हा बरोबर अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस
अठ्ठेचाळीस तुम्ही किती सांगितले अठ्ठेचाळीस हजार आम्ही किती एवढ्याला मागितले तुम्हाला एक्केचाळीस ला बरोबर तुम्हाला काही द्यायची का बोलू की एक शब्द त्यांना पेच करू दो जाऊ दे अरे ऐक अरे ऐक थोडंफार त्यांना भाडं थोडे बरं एक काम कर ऐक मग ऐक मामा बोलू की एक शब्द मी एक शब्द बोलू का मी एक शब्द बोलू का एक मी एक शब्द बोलू का पंचेचाळीस म्हणून आहे ना फक्त त्यांना दोन हजार आहे ना भाडं थोडं फक्त मार ताप मार ताप ताप मार, ताप मार, ताप मार ताप मार ताप मारायची का?
एक्केचाळीस बोला ना बोला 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 त्यांना पैसा नाही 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 होईल, नाही होईल. नाही रे जाऊ दे मग दुसरी मी देत नाही मामा जरा.
ताप मारायची का अरे ऐका थोडं
चांगले पन्नास पंचावन्न
ऐका अरे ऐका हो बाबा आता पुढे गेलो का हा, एक हात द्या तुम्ही म्हणले ना एक्केचाळीस म्हणले ना फक्त मी शब्द काय म्हणलो तुम्हाला फक्त एक हजार रुपये मी वाढवतो ही ना बेचाळीस ची काय मार ताप मार ताप ताप मार ए!
काय बाबा घेणार
ए, बेचाळीस हजार आजची नवी खरेदी आहे.
दे दिया. बेचाळीस हजार. बरोबर तर
बेचाळीस हजारला
बेचाळीस
बरोबर तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी बेचाळीस हजाराला व्यवहार झालेला आहे आकाश दादा नमस्कार आता शेतकऱ्याला तुम्ही दुसरी गाय खरेदी करून दिलेली आहे बेचाळीस हजाराला व्यवहार झालेला आहे बरोबर तर नाव सांगा आपल्याला
नमस्कार नमस्कार पुढे या. पुढे या नाव सांगा
श्रावण त्र्यंबक पवार त्र्यंबक पवार राहणार
कुठले राहणार आपण
राहायला कुठं
मांजरे
मांजरीचे आता तुम्हाला शेतकरी बांधवांना तुम्हाला दुसरी गाय खरेदी करून दिली आकाश भैयांनी व्यवहार एकदम चांगला आणि एकदम योग्य दरामध्ये खरेदी केली एक नंबर व्यवहार झालेला आहे काय दुधाला कसे आहे आकाश दादा ही?
गाय कशी भेटली गाय कम से कम आहे का सतरा अठरा लिटर चालन हो दोन टायमाला हो.
दोघा टाइमला दिली ती बरोबर तर शेतकरी बांधवांना ही च- व्यवहार झालेला आहे सतरा अठरा लिटरची दुधाची कॅपॅसिटी या ठिकाणी आजच आणलेली काही ताजी ताजी एकदम बरोबर तर आकाश दादा आपला परत एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा
ताजी ताजी माझं नाव आकाश एकनार माझा नंबर घ्या ऐंशी ऐंशी बारा पासष्ट बावीस
बरोबर तर शेतकरी बांधवांना तुम्हाला जर काही खरेदी करायची असेल आकाश दादा यांच्याशी संपर्क साधून काही बळजबरी वगैरे तुम्हाला
तुम्हाला काही बळजबरी गाय तुम्हाला एकदम आनंदात भेटली बरोबर?
व्यवहार चांगला आहे हा बरोबर चलो.
जय श्रीराम
चांगला आहे आणि व्यवहार एक नंबर झालेला आहे मित्रांनो.
जय श्रीराम
आपलं जोडा
आकाश दादा
तुम्ही मला किती सांगितले तुम्हाला बरोबर बरोबर आहे का
पचास हा
बरोबर
तुम्ही किती म्हणले मी मी किती म्हणलो तुला चाळीस म्हणलो नाही चाळीस नाही म्हणलो तर दोन कमी तुला काय द्यायची का द्यायची का बोलू का मामा एक शब्द अहो मी एक शब्द बोलू का अहो आ- ऐका ना ऐका ना फक्त ए, ऐक रे फक्त आहे ना त्यांना भाड्या तोडायला एक हजार रुपये सोडून एक-
चाळीस म्हणून दोन दोन कमी हा द्यायची सोडून दे फक्त बस. मार मार मार
मार अरे मार फक्त आधार सोड आधार सोड आधार सोड आधार सोड अरे तुला काय करू राहिलं कोणी नाही नाही कोण अरे मार मार बाजार आहे बाजार आहे मार नाही नाही ते ते नाही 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 बरं मार
असं नाही हं?
तर कसा आला आकाश दादा व्यवहार कसा आला व्यवहार हो.
घेतलं दादा अं, अ, नेटला टाकून द्या. चाळीसला पाचशे कमी हा पाचशे कमी एकदम भारी क्वालिटी माझं नाव आकाश एकनर
चाळीस हजारला पाचशे रुपये कमी बरोबर घेणारे कोण आहेत हो एक नंबर क्वालिटीचा हो मोबाईल नंबर
माझा मोबाईल नंबर ऐंशी ऐंशी बारा पासष्ट बावीस जय श्रीराम.
बरोबर तर बरोबर ज्या शेतकरी बांधवांना जर चांगल्या क्वालिटीच्या गाई घ्यायचं असेल तर आकाश दादा यांच्याशी नक्की संपर्क साधा दादा नमस्कार कुठले आपण हो, तर अं, कशा भावने घेतली गाय आपण ही?
नमस्कार मालेगाव ही एकोणचाळीस हजार
एकोणचाळीस हजाराला आपण ही गा एकोणचाळीस हजार पाचशेला गाय घेतलेली आकाश दादा यांनी आपल्याला गाय खरेदी करून दिली कसं वाटलं आकाश दादा यांचा व्यवहार
एकोणचाळीस हजार पाचशे हा हा
एकदम चांगला वाटला
व्यवहार चांगला होता नावावर आले होते व्यवहार एक नंबर झालेला आहे तर शेतकरी बांधवांनो ज्या को- काही बळजबरी वगैरे यांनी तुम्हाला जी आवडली ती खरेदी करून दिली ती बी एकदा योग्य दरामध्ये बरोबर तर शेतकरी बांधवांनो ज्या शेतकरी बांधवांना टॉप क्वालिटीच्या गाई घ्यायच्या असतील तर लोणीचे प्रख्यात दलाल आहे मित्रांनो आकाश दादा यांच्याशी संपर्क साधून गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा परत एकदा आकाश दादा आपलं नाव आणि नंबर सांगा
तुम्हाला काय बळजबरी द्या माझं नाव आकाश एकनर माझा नंबर ऐंशी ऐंशी बारा पासष्ट बावीस.
बरोबर तर शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे आकाश शेट यांनी तर यांच्याशी संपर्क साधून चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करा जय शिवराय.